नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण झटपट 5 मिनिटांमध्ये गाजराची सुकी भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. शेंगदाणे, मोहरी, जिरे, मीठ, लाल तिखट, हळद, तीळ, खोबऱ्याचा किस, शेंगदाण्याचं कूट, कढीपत्ता, कोथिंबीर आणि गाजर. गाजराची मी साल काढून घेतली आणि अशा प्रकारे कट करून घेतलं. आता सुरुवातीला गाजर आपल्याला शिजवायचं आहे. कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर कट केलेलं गाजर यामध्ये टाकून शिजवायचं आहे. गाजर टाकल्यानंतर मिक्स करून घेतलं. जास्तही गाजर शिजवायचं नाही, अर्धवटच शिजवायचं आहे. अधूनमधून हलवत राहायचं आणि गाजर शिजवून घ्यायचं. गाजराचा रंगही बदलला आहे आणि गाजर शिजलं का नाही ते हाताने चेक करून पाहायचं. गाजर आपलं मऊ झालेलं आहे. आता पाण्यातून बाहेर काढण्यासाठी इथे मी चाळणीमध्ये टाकून घेणार आहे आणि हे असंच थोडा वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं, त्यामुळे यातील सर्व पाणी निघून जाईल. कढईमध्ये शेंगदाणे टाकायचे. आपल्याला गाजराची भाजी बनवण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. शेंगदाणे आता हलकेसे भाजायचे आहेत, जास्त वेळ भाजायचे नाहीत. थोडेसे भाजल्यानंतर आता यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे, 1 चमचा तीळ, 1 चमचा खोबऱ्याचा किस. इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे, तुम्ही घरच्याही खोबऱ्याचा किस घेऊ शकता. सर्व टाकल्यानंतर एकसारखं हलवत सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजायचं आहे. एकसारखं हलवत भाजायचं, त्यामुळे करपणार नाही, व्यवस्थित भाजलं जाईल. इथे मी सर्व अशा प्रकारे सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घेतलं. काढून थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये टाकायचं आणि थोडंसं जाडसर वाटायचं आहे. कढई गरम झाल्यानंतर 2 चमचे तेल टाकायचं, 1 चमचा मोहरी, 7-8 कढीपत्त्याची पानं, छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तुम्ही हिरवी मिरचीही टाकू शकता आणि हे सर्व मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर वाफवलेलं गाजर टाकायचं आणि मिक्स करायचं. आता हे थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये परतायचं आहे. एकसारखं हलवत तेलामध्ये 1 ते 2 मिनिटासाठी परतून घेतलं. आता यामध्ये तयार केलेला मसाला टाकायचा. मसाला टाकल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही या प्रकारे एक वेळेस भाजी बनवून बघा, तुम्हालाही आवडेल, चवीला छान लागते. अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये तयार होते. घाईच्या वेळेमध्ये ही भाजी बनवून तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता. इथे मी सर्व एकसारखं हलवत मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करून मिक्स करायचं, त्यामुळे व्यवस्थित मिक्स होईल आणि करपणार नाही. त्यानंतर जाडसर वाटलेलं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून परत मिक्स करायचं.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर परत मिक्स करायचं. अगदी कमी वेळामध्ये पटकन आपली गाजराची खमंग भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी म्हणून खाऊ शकता किंवा नाश्ता म्हणूनही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.